जनतेच्या कामांमध्ये ज्यांनी केले झोल, आता होणार त्या सर्वांची पोलखोल. चला सोबत मिळून करूया भ्रष्ट प्रशासनावर हल्ला बोल. इथे खोटे नेरेटिव्ह नव्हे तर खरी बातमी आहे. खोटा प्रॉपगँडा नव्हे तर जनतेचा अजेंडा आहे. येतोय आम्ही दाखवायला बातमीचा खरा सार. सत्याचा शोध घ्यायला तुम्ही आहात का तयार? D N A news Nashik, शोध सत्याचा.
राज्य शासनाने सतरा संवर्गांसाठी सरळ सेवा भरतीद्वारे परीक्षा घेत उमेदवारांना नियुक्त्या दिल्यात. मात्र राज्यातील तेरा जिल्ह्यांमध्ये पेसा कायदा लागू आहे. या ठिकाणी पदभरतीला स्थगिती देण्यात आली आहे. ही भरती सरळ सेवा नियमाप्रमाणे तात्काळ आणि कायमस्वरूपी करण्यात यावी या मागणीसाठी नाशिकच्या ईदगाह मैदानावर एक ऑगस्टपासून उपोषण सुरू आहे. या उपोषणार्थींना पाठिंबा देण्यासाठी जे पी गावित, भास्करराव गावित आणि चिंतामण गावित यांनी देखील आमरण उपोषण सुरू केलं. याच पार्श्वभूमीवर नाशिक जिल्ह्यासह राज्यातील पेसा क्षेत्रातील आदिवासी बांधवांनी एकोणतीस ऑगस्टला तपोवनपासून आदिवासी विकास भवनपर्यंत पायी मोर्चा काढला होता. दरम्यान यावेळी गावित यांची सभा देखील संपन्न झाली. भर रस्त्यात सभा असल्यानं गडकरी चौकाकडून सीबीएसकडे येणारी वाहतूक दुसऱ्या मार्गाने वळवण्यात आली होती. दरम्यान या आंदोलनाची दखल राज्य सरकारनं घेतली नाही, त्यामुळे आम्हाला उपोषणाला बसावं लागलं असून शासन स्तरावरून याबाबत दखल घेतली जावी अशी मागणी त्यांनी यावेळी केली आहे. दरम्यान पेसा क्षेत्रातील उपोषणार्थींना पाठिंबा यावेळी गावित यांनी दिला. यावेळी आदिवासी समाजातील विद्यार्थ्यांना शासकीय नोकरी मिळालीच पाहिजे ही मागणी आपली असून या मागणीवर आपण कायम असल्याचं यावेळी सांगण्यात आलं. दरम्यान शुक्रवारी मंत्रालयामध्ये या संदर्भात मुख्यमंत्र्यांकडे बैठक बोलवण्यात आली असून आपल्या मागण्या पूर्ण होईपर्यंत आपल्याला सरकारशी दोन हात करण्याची हीच वेळ असल्याचं यावेळी सांगण्यात आलं. दरम्यान जोपर्यंत आपल्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आपापल्या भागातील ग्रामपंचायत कार्यालयासह शासकीय कार्यालय बंद, आंदोलन सुरूच ठेवा, गाव तालुका जिल्हा पातळीवर आदिवासींची ताकद दाखवून द्या असं आवाहन जे पी गावित यांनी केलं. दरम्यान या मोर्चामध्ये आदिवासी कोळी महादेव समाज विकास संघटना, उलगुलान कामगार संघटना, हर हर महादेव फाउंडेशन, महाराष्ट्र राज्य आदिवासी बचाव अभियान, आदिवासी संघर्ष समिती यांसह विविध संघटना आणि आदिवासी बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
साहेब असतील, बसरे साहेब असतील, जे कोणी आपले नेते असतील, ज्याप्रमाणे ते आपल्याला आदेश देतील त्याप्रमाणे तुमच्यासह मी, आमच्यासह तुम्ही, आपण सर्वजण मिळून हे आंदोलन शेवटपर्यंत तडीस प्रश्न लागेपर्यंत चालू ठेवू, तडीस जाईल याची खात्री देऊ. आदरणीय बाबांनी जसं सांगितलं तसं सर्वच आदिवासी समाजाचे खासदार, आमदार यांच्या बरोबरीने आम्ही आता आज मी संध्याकाळी माझी चार वाजता भगरे सरांबरोबर मिटिंग आहे याच बाबतीत, आणि मग भगरे सरांशी मी चर्चा करणार आहे आणि मग आम्ही सगळेजण मिळून आपल्याला एकत्रितपणे काय करता येईल यासाठी आम्ही जरूर प्रयत्न करू. एवढंच मी या निमित्तानं सांगतो. आपण सर्वजण या या अवघड परिस्थितीत सुद्धा नेत्यांनी लढता त्याबद्दल मी जसं निवडणुकीच्या काळात सांगितलं होतं तसंच मी नेहमी तसंच असतं, परंतु दोन महिने निवडणुकीत निकाल लागल्यानंतर झालाय, त्याच्यातला दीड महिना अधिवेशन काळात गेला असल्यामुळे मला इकडे येता आलं नाही. त्याच्यामुळे माझा वैयक्तिक काही अडचणी आता अर्धा नाही तर मी सोमवारपासून इकडच्या भागातच मी नितीन भाऊंना सगळ्यांना सांगितलं होतं की मी सोमवारपासून तुमच्याकडे दौरा करणार आहे. प्रत्येक गावात आपण जसं निवडणुकीच्या वेळेस फिरलो होतो त्याप्रमाणे फिरणार आहे, परंतु माझ्या वैयक्तिक अडचणींमुळे मी सोमवारपासून येऊ शकलो नाही. परंतु मी आता सांगितलं की जर सगळं व्यवस्थित असलं झालं तर एक दोन तीन दिवसानंतर, एक गुरुवार नंतर, बुधवार नंतर मला असा अंदाज आहे की मी तुमच्याकडे येऊ शकेल. परंतु एक नक्कीच आहे की काही जरी झालं तरी दर तीन महिन्यातून एक चक्कर माझा शंभर टक्के आपल्या सर्व भागात होणार आहे, हे मी तुम्हाला आज द्यायला.
Bureau report, D N A Nashik news, Nashik.